सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला काल होळी झाली आणि आज धुळवड आहे. या धुळवडीच्या देखील शुभेच्छा. सर्वांनी पूर्व पर्यावरणपूरक होळी आणि धुळवड साजरी करावी असं आवाहन वजा विनंती. रासायनिक रंग टाळून पर्यावरणपूरक नॅचरल रंगांची होळी आपण खेळतोय आणि खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षामध्ये नागरिकांनी देखील हे आत्मसात केलंय आणि पर्यावरणपूरक होळी सगळीकडे आपण साजरी करताना पाहतो, याचा आनंद आहे. शेवटी पर्यावरणाचा समतोल राखणं हे देखील ही काळाची गरज आहे. आजच्या परिस्थितीत जे पाहतोय आपण, ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज, अवकाळी कधी पाऊस येतो, कधी उन्हाळा, कधी जास्तीचं गरम, हे सगळं जे आहे हे पर्यावरणाचा समतोल राखणं या प्रत्येक कार्यक्रमातून आपण केलं पाहिजे. आणि म्हणून मी सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप होळीच्या आणि धुळवडीच्या शुभेच्छा देतो. या होळीमध्ये कालच महाराष्ट्राची इडापिडा, सगळी दुःख संकट जळून खाक होत अशा अशी प्रार्थना केली आणि या महाराष्ट्र सुजलाम सुफलाम समृद्धीकडे जावा अशा प्रकारच्या अपेक्षाही व्यक्त केल्या.
सर, महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून, गेल्या अनेक महिन्यांपासून राजकारणाचा देखील रंग बदलत चाललेला आहे. या रंगाबद्दल काय सांगाल?
आता राज आज तर राजकीय काय बोलणार नाही मी, पण सर्वच राजकीय पक्षांना, विरोधकांना, सगळ्यांनाच होळीचा रंग असा सण आहे, धुळवडीचा असा सण आहे की याच्यात दुश्मन दोस्त तर दोस्त गले लागतातच, पण दुश्मन पण एक दुसऱ्याला शुभेच्छा देतात. शत्रू म्हणजे राजकीय हेवेदावे असलेले पक्ष देखील एकत्र येतात, कार्यकर्ते पदाधिकारी एकत्र येतात आणि होळी आणि धुळवडीचा सण मोठ्या आनंदात साजरा करतात. हे एक या सणाचं वैशिष्ट्य आहे खरं म्हणजे. आणि तीच परंपरा महाराष्ट्राला आपली एक संस्कृती आहे, महाराष्ट्राला आपली एक परंपरा आहे आणि सण उत्सवांची परंपरा असलेलं हे राज्य आपलं महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र हा सर्वांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. महायुतीचं सरकार प्रचंड अतिशय मोठं दैदिप्यमान यश घेऊन निवडून आलं. त्या महाराष्ट्राच्या जनतेला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या सगळी त्यांची संकटं, दुःख, सगळे इडापिडा टळो आणि त्यांच्या जीवनामध्ये सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे दिवस येऊ दे. मग माझे माझा लाडका शेतकरी असेल, लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके ज्येष्ठ, सगळे नागरिक, जनता यांचं मनापासून मी या होळीच्या निमित्ताने खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
विरोधकांना कोणता रंग आवडेल तुम्हाला लावायला या आणि?
कोणता सल्ला द्याल त्यांना?
विरो आता याच्यामध्ये आमच्याकडे तर भगवा रंग आहे आणि भगव्या रंगामध्ये संपूर्ण महाराष्ट्र न्हावून निघतोय. परंतु आज मी राजकीय बोलणार नाही. विरोधकांनी देखील या होळीमध्ये, या रंगपंचमीमध्ये मध्ये न्हावून निघावं आणि सरकारच्या या विकासाच्या रंगांमध्ये सहभागी व्हावं. गेले अडीच वर्ष सप्तरंग, आनंदाचे सप्तरंग आम्ही उधळतोय, ते यापुढे देखील आमची टीम जी आहे, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही यापुढे देखील हे आनंदाचे सप्तरंग लोकांच्या मनामध्ये उधळत, मुला लोकांच्या जीवनामध्ये उधळत राहू, एवढ्याच आपल्याला शुभेच्छा देतो. आणि पत्रकारांना पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमची देखील होळी चांगली साजरी हो आणि त्या देखील शुभेच्छा तुम्हाला.
सर, अर्थसंकल्प
तर काही जणांनी भगवा रंग सोडला आणि आज त्यांना विरोधक म्हणून बसावं लागतंय.
खरं म्हणजे भगवा हा संतांचा रंग आहे, हा खऱ्या अर्थाने अध्यात्माचा रंग आहे, हिंदुत्वाचा रंग आहे. हिंदुत्वाचा रंग भगवा आहे आणि तो कुणालाही बदलता येणार नाही. जे बदलतील त्यांना त्याचं प्रायश्चित्त भोगावं लागेल. आणि म्हणून बाळासाहेबांचं हिंदुत्व, बाळासाहेबांचा भगवा, या तमाम आध्यात्मिक हिंदुत्वाचा भगवा हा हा रंग जो आहे हा पवित्र रंग आहे. हा रंग कोणाचा द्वेष करत नाही, दुस्वास करत नाही, सर्वांना सोबत घेऊन जाणारा रंग आहे. आणि म्हणून भगव्याचं सरकार या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या रूपाने आलेलं आहे. दिल्लीत देखील, केंद्रात देखील आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली हिंदुत्वाचं भगवं सरकार देशाला पुढे घेऊन जात आहे. आणि म्हणूनच आज आपण जे पाहतोय की अनेक क्षेत्रामध्ये आपला देश पुढे जातोय आणि हे याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे.
सर, काही दिवसांपूर्वी अर्थसंकल्प सादर केलेला आहे. हा सप्तरंगांचा अर्थसंकल्प असूनही विरोधकांना तो रुचलेला दिसत नाही. हा अर्थसंकल्प कशा प्रकारे विरोधकांनी घ्यावा?
एक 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 मिनिट, एकच मिनिट हा. चालू ठेवा.